नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आज आपण जरी म्हटलं की, अ, शहरीकरण होतंय तरी, तरी देखील भारतामध्ये सर्वात जास्ती लोक आज, अ, गावामध्ये राहत, राहतात. आणि ज्ञानकी आणि रुरल रिलेशन्सचे जे फाउंडर आहेत ते आज आपल्या सोबत आहेत. आपल्यासोबत आहेत प्रदीप लोखंडे सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार Rachna, you are doing wonderful.
Thank you sir. Sir आतापर्यंत तु-
तीनशे पासष्ट साठी तुला तीनशे पासष्ट शुभेच्छा.
धन्यवाद सर. सर आता
आणि आपला कार्यक्रम सुरू व्हायच्या पहिलंच सांगतो, हे जे तीनशे पासष्ट लोक आहेत, जर तू त्यांचे मला ऍड्रेसेस शेअर केलेस किंवा तुझ्याकडे मी पुस्तकं पाठवतो, त्या तीनशे पासष्ट लोकांना आपण तीनशे पासष्ट पुस्तकं पाठवून देऊ. पुढे
thank you sir. Sir आतापर्यंत तुम्ही सहा हजार सातशेहून अधिक गावांना भेट दिली आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, काय आहे की जोपर्यंत जो विषय तुम्ही करता, ज्या विषयात तुम्ही तुमचा व्यवसाय करता, तुमचा अभ्यास करता, ते तुम्ही प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय ऑथॉरिटिव्हली बोलू शकत नाही. म्हणून ज्या ज्या वेळेला मला चान्स होतो त्या त्या वेळेला मी जाऊन गावांना व्हिजिट करतो. पहिल्यांदा मी काम मिळावं म्हणून करत होतो, आता जे काम मिळतं त्याच्याबरोबर जाऊन गावामध्ये रेग्युलरली व्हिजिट करतो. आणि तुम्हाला डोळे कान उघडे ठेवून तिकडे बघावं लागतं, कारण त्याच्यातनंच तुम्हाला ज्यांच्याबरोबर बोलायचे, ज्यांच्याबरोबर काम करायचे, जे दोन डॉट कनेक्ट करायचे, त्या दोघांनाही समजण्याचं त्याच्यामध्ये पॉवर आहे. म्हणून मी गावामध्ये जाऊन त्यांना समजण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. हा व्यावसायिक भाग आहे.
ग्रामीण भागातल्या मुलांनी शिकावं यासाठी तुम्ही ज्ञानकी लायब्ररीची सुरुवात केली, जी जगातली सगळ्यात मोठी, अ, ज्ञानकी लायब्ररी आहे, रुरल लायब्ररी आहे. त्याच्या माध्यमातून तुम्ही लोकांना, अ, स्टुडंट्सना संगणक आणि क-, अ, पुस्तकांची उपलब्धता करून दिली आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, ज्ञानकी हा मोठा, त्याच्यावरच पंधरा मिनिटं बोलायला लागेल, पण पाच सहा महत्वाची वाक्य अशी आहेत त्याच्यातली की आपण शहरात आपल्या मुलीला किंवा मुलाला कोणत्याही दिवशी जाऊन अग्निपंख विकत आणू शकतो, तेच पुस्तक गाव ग्रामीण भागातल्या मुलीला किंवा मुलाला मिळावं आणि त्या प्रकारची सगळी पुस्तकं मिळावीत, ह्या विचारातून आम्ही ज्ञानकी वाचनालय चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थ्याच्या डोक्यात येणाऱ्या प्रत्येक विषयाचं एक तरी प्राथमिक पुस्तक आहे. मग ते ड्रामा असो, म्युझिक असो, सेक्स असो, डिझास्टर मॅनेजमेंट असो, कॉन्स्टिट्यूशन असो, कोणताही विषय असो. त्याचबरोबर त्यात अग्निपंख पण आहे, बटाट्याची चाळ पण आहे, त्यात सुधा मूर्ती आहे, त्यात सुनीता विल्यम्स आहे, त्यात बोक्या सात भांडे आहे, त्यात नापास मुलांची गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला घरातल्या लायब्ररी शहरातल्या जी पुस्तकं आहेत ती त्याला आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्याला ज्ञानकी नाव दिलेले, ज्ञान म्हणजे संस्कृत शब्द, चावी म्हणजे त्याची की म्हणजे त्याची चावी देण्याचा प्रयत्न करतोय. त्याला हा पब्लिक पार्टिसिपेशन प्रोग्राम आहे आणि सांगायला आनंद वाटतो की आतापर्यंत आपण पाच हजार आठशे वाचनालय भारतातल्या सात राज्यात उघडली. ह्याचे दोन ऑब्जेक्टिव्ह मुख्य आहेत. एक पहिला ऑब्जेक्टिव्ह आहे थोडीशी वाचनाची आवड निर्माण व्हावी आणि दुसरं फार मोठं ऑब्जेक्टिव्ह आहे ते म्हणजे तुम्हाला जर रिजनल लँग्वेजेस जिवंत ठेवायचे असतील तर योग्य वयात विद्यार्थ्याच्या हातात पुस्तक द्यावं लागणार आहे, तो करण्याचा आपण प्रयत्न करतोय. दुसरी याची सगळ्यात महत्वाची बाजू अशी आहे की ह्याच्या सगळ्या डोनर, चौऱ्याण्णव टक्के डोनर ह्या महिला आहेत आणि चौऱ्याण्णव टक्केपेक्षा जास्त विद्यार्थिनी ह्याची मॉनिटर आहे. आतापर्यंत दहा लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलोय, म्हणजे one million is a big number. पण सक्सेस स्टोरी ह्याची आहे की त्यातल्या तीन लाख त्र्याहत्तर हजार विद्यार्थ्यांनी पुस्तक वाचल्याचे अभिप्राय आम्हाला पाठवलेले आहेत आणि लाखात अभिप्राय डोनरला पण पाठवलेले आहेत. आणि ते तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये by state, by district, by taluka, by village, by school पाहू शकता. त्यातले दोन लाख आम्ही लॅमिनेट पण करून ठेवलेले आहेत. दोनशे वर्ष त्याच्यावरती पुढे अभ्यास होईल. आणि जेव्हा मी तेलंगणात उघडतो तेव्हा तेलुगू, महाराष्ट्रात उघडतो तेव्हा मराठी आणि जेव्हा राजस्थानमध्ये उघडतो तेव्हा हिंदी, असा हा उपक्रम आहे. सक्सेसफुल याच्यासाठी झालाय की जसं मी म्हणालो की त्या अप्रोप्रिएट एजमध्ये त्या विद्यार्थ्याला पुस्तक देतोय आणि त्याच्याबरोबर आता एक दुसरा चालू केलाय, त्याला फिटकी असं नाव दिलंय. हे कोविड नंतरचं पिल्लू आहे, कारण कोविडमध्ये आपण सगळे घरात होतो म्हणून ज्ञानकी आणि फिटकी असं करतोय की वाचा, लिहा, बोला, ऐका आणि खेळा अशी त्याची टॅगलाईन केलेली आहे. आणि व्हेरी सक्सेसफुल because प्रत्येक कामाच्या दिवशी तीन उघडतोय. I think it's good. आणि ह्या वर्षीपासून तर असा प्रयत्न करतोय की प्रत्येक कामाच्या दिवशी आम्ही तीस कसे उघडू, त्या दृष्टीने सध्या जोरदार काम चालू आहे. एक व्हिएतनाम मधला एक तरुण आलेला आहे, तो आमच्यासाठी गावागावात चालतोय, मी त्याच्याबरोबर चालतोय आणि तो सगळ्यांना सांगतोय की आम्हाला वाचनालय द्या, पुस्तक वाचा. तर एक लंडन स्कूलमधनं एक आता मुलगी आलेली आहे, ती पण त्याच्यावरती अभ्यास करते. त्यामुळे definitely it is going to grow. Thank you.
Sir, ह्याच्यामध्ये अ, जे शहरात लोक राहतात तर त्यांनी अ, ह्याच्यामध्ये कसा सहभाग घेऊ शकतो त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हा नाही, मी जनरली जेव्हा मी म्हणजे हा हा कुठलाही ॲरोगन्स नाही, पण द्या द्या मी कधी म्हणत नाही. ज्याला वाटते की हे करावं तो वेबसाईटवरती जाऊ शकतो आणि पाहू शकतो. म्हणजे मी नम्रतेने सांगतोय, कारण काय झालेलं आहे की बरेच लोक सारखेच आम्हाला द्या आम्हाला द्या असं होतं आणि त्याच्यामुळे समोरच्याला वाटतं की अरे काय चाललंय हे. तर माझी नम्र विनंती आहे की जर तुम्हाला वाटत असेल की वाचन संस्कृती किंवा त्या फिटनेस हे दोन महत्वाचे विषय आहेत आणि जर जग बदलायचे तर माझ्या मते हे दोनच विषय महत्वाचे आहेत. <laughs> तर त्या जर वाटत असेल तर निश्चित आमच्या वेबसाईटवरती जावं किंवा आम्हाला एक टेक्स्ट करावं, आम्ही सगळी माहिती आपणास पाठवू.
सर, तुमचं एक वाक्य अ, खूप प्रसिद्ध आहे आणि ते तुम्ही प्रत्येक अ, तुमच्या भाषणामध्ये बोलत असतात, ते म्हणजे India is changing and it is changing in a big big way. तर त्याचा नक्की अर्थ काय, त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, काय झालेलं आहे की आपल्याकडे निगेटिव्हिटी फार फार भरली रचना. आपल्याला प्रत्येकाला काय वाटतं की ह्या देशामध्ये कोणी काही कामच करत नाही आणि सगळेच करप्ट आहेत. तसं नाहीये, तसं नाही. आणि तसं जर असतं तर आपला हा देश रिपब्लिक ऑफ बनाना झाला असता. तसं नाही झालेलं आहे, होणार नाही कधी. तर जे काही चांगलं चाललंय त्यालाही त्याचीही आपण प्रोत्साहनही दिलं पाहिजे आणि त्याची पाठही थोपटली पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. म्हणून ते चेंजिंग रुरल इंडिया मी असं नेहमी म्हणतो. And when it changing, it's an opportunity to everybody. मग तो विद्यार्थी असो, तो एंटरप्रिनर असो, तो इंडस्ट्रियलिस्ट असो, तो पॉलिटिशियन असो, तो क्रिकेटर असो, तो बॉलिवूडचा स्टार असो, सगळ्यांनाच बेनिफिट होणार ना त्याचा. ते काही कोणाला एकाला होणार असं काही नाहीये. पण आपला समज फक्त पॉलिटिशियनलाच होतो का वगैरे वगैरे. त्यात न जाता मी नेहमी जे एक एक वाक्यात सांगतो तुला की शिक्षण भयंकर मोठा चेंज आलाय. We are the largest elementary education system in the world. पण त्याच्यावर नाही बोलत आपण. एका शाळेमध्ये असं काहीतरी झालं याच्यावर जास्त बोलतो, तर ते कसं कमी करता येईल. कम्युनिकेशन, ज्या मिनिटाला तू मी बोलतोय, तुला मला कळतंय, त्याच गोष्टी गावातले सगळ्यांना कळतायत ना आता. त्यामुळे तो गॅप संपला. आणि शिक्षण आणि कम्युनिकेशनमुळेच कंझ्युमरिझम होतं आणि ते झालंय आपल्या देशामध्ये. आज बघा, तुम्ही जर पूर्वी इंदोरवरनं भोपाळला जायला साडेपाच सहा तास लागायचे, आता तुम्ही अडीच तासात देता. गव्हर्नमेंट वगैरे सोडा, रस्ता आता अडीच तासात झालाय. महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं तर नागपूरवरनं चंद्रपूरला जायला किती वेळ लागायचा ना आता किती वेळ लागतो हे बघा. तर हे चेंजेस आहेत. त्याच्यानंतर पॉप्युलिस्टिक स्कीम लाईक दहा कोटी मुलांना मिड डे मील मिळतं, म्हणजे कोणीतरी काम करतंय ना. दहा कोटी किती मोठा आकडा आहे, तर त्याच्यावरती बरंच बोलता येईल. आणि सगळ्यात महत्वाचं, मी जास्त बोलतो रचना, तुलाही माहितीये की, आणि लोक मला म्हणतात महिला समोर दिसला की बोलतो हा लोखंडे, तसं नाहीये. पण पंचायत राजमुळे आज ग्रामीण भागातल्या प्रत्येक पंचायतमध्ये तीन ते तेरा वुमन काउन्सिल मेंबर आहेत. म्हणजे माझं एक नेहमी वाक्य आहे की वीस पंचवीस वर्षापूर्वी जर तुम्ही ग्रामपंचायत बघितली असती तर ती कळकट्ट मळकट्ट घाणेरडी होती. आता तुम्ही भारतातल्या कुठल्याही ग्रामपंचायतीमध्ये जा, ती कम्पॅरेटिव्हली स्वच्छ, नीट, क्लीन आहे. All thanks to woman council member, and by rotation she becomes a sarpanch of a village, and who understand sanitation and child care better than a female. हे झालंय आपल्या देशामध्ये, हे होतंय. म्हणजेच काय, शिक्षणाचं महत्व पोचलंय, कम्युनिकेशन पोचलंय, थोडेसे पैसे शेतकऱ्याच्या खिशात जायला लागलेले आहेत. तुम्ही एमएसपी बघा, ते कॉन्ट्रोवर्शियल आहे, लगेच त्यातले लोक काहीतरी काढतील उणीवा. पण आज बघा, ग्रामीण भागात जर पासष्ट लाख दुकानं आहेत तर ती वेडे नाहीत ना लोक दुकान उघडायला, काहीतरी विकलं जाते म्हणूनच उघडतायत. सो असे बदल मोठ्या प्रमाणावरती या देशात येत आहेत आणि कुणीही या देशाला रोखू शकत नाही. एक वाक्य इंग्लिशमध्ये सांगतो आणि स्ट्रॉंगली सांगतो, you take any segment, you take any segment including financial sector, the market share of rural India is more than urban India. Accept the fact.
नक्कीच सर, कारण का आपली बहुतांश जी पॉप्युलेशन आहे ती ग्रामीण भागामध्ये वसते आज देखील. आणि आता जेव्हा आपण कोविड नंतर बोलतोय तर शहरातले लोक ग्रामीण भागामध्ये जाऊन अ, अ, स्थायिक होत आहेत. अ, हा एक खूप मोठा आकडा आहे. अ, सर, जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की इंटरनेटने बऱ्याच गोष्टी चेंज केल्या आहेत. अ, तर आता जे अ, आपण इथे करतोय, बघतोय किंवा सांगतोय तीच बातमी ग्रामीण भागामध्ये पण देखील मुलं बघू शकतात. तर ह्याच्यामुळे अ, तिकडच्या मुलांच्या ज्या अ, आकांक्षा आहेत ते कशा बदली झाल्या आहेत त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, काय आहे की तुम्हाला एक तर प्रत्येकाच्या हातात आता अँड्रॉइड फोन आहे आणि पुढच्या एक दोन वर्षात तर भारतातलं एकही घर असं नसेल की त्या घरामध्ये अँड्रॉइड फोन नाही. म्हणजे ती सगळी घरं तुम्ही तुम्हाला जोडली गेली असं नका म्हणू, ती जगाला आता जोडली गेलेली आहे. त्यामुळे बदल हा नक्की येणार आहे. हा, आणि ज्याला नाही करायचे ते नाही करायचे ना, ते आपण सोडून देऊ, त्यांना विषय नाही, पण तसं होणार नाहीये. त्यामुळे ह्याला आता मी जसं मगाशी वाक्य वापरलं की कोणीही थांबू शकणार नाहीये. शिक्षणाच्या महत्व पोचलंय, त्याच्याबरोबर कम्युनिकेशन पोचलंय आणि कम्युनिकेशन मध्ये पूर्वी तरी बराच काही वेळेला एखादी गोष्ट पोचायला पाच दिवस लागायची, पाच तास लागायचे, पाच मिनिटं लागायची, आता रिअल टाइम झाले. हा सेकंदाला फ्रान्समध्ये काय झालं हे तुला कळतं, तेच त्याच सेकंदाला तुझा काउंटर पार्ट सातारा जिल्ह्यातल्या वाई तालुक्यातल्या शेंदुरधन्या जे दोन हजार लोकसंख्येचं गाव आहे तिथल्या तुझ्या काउंटर पार्टलाही कळतंय. त्यामुळे तो चेंज ह्या देशामध्ये ऑलरेडी आलेला आहे. आपण त्या वीस बावीस टक्के इश्यू जे आहेत त्याच्यात अडकून न पडता त्याला समोर ठेवून ज्याला जे काही करायचंय, व्यवसाय करायचा आहे, शिक्षण करायचंय, देशासाठी काहीतरी करायचंय, त्याच्यासाठी अतिशय उत्कृष्ट ऑलरेडी प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे.
सर, जसा मगाशी मी उल्लेख केला की अ, कोविड नंतर अ, जास्ती करून जी तरुण मंडळी आहे ती अ, शहराकडनं पुन्हा गावाकडे अ, जाते. तर त्याच्याबद्दल सांगा, त्याचा अ, काही आकडे आहेत का त्याच्याबद्दल तुमच्याकडे?
नाही, पूर्णपणे नाही जात आहेत, पण जे गेले त्यातले काही सक्सेसफुल झाले. म्हणजे आपण एक एक्झाम्पल घेऊया त्याच्यातले. आता मुंबई, तुम्ही जे ज्या मुंबईमध्ये तुम्ही आहात त्या मुंबईतले बरेचसे उत्तर प्रदेश आणि बिहारमधले तरुण काम सोडून तिकडे गेले, कारण त्यावेळेला काम बंदच झालं होतं म्हणून. आणि मग त्यांनी काय केलं की तालुक्याला, जिल्ह्याला, मोठ्या गावामध्ये ठेले चालू केले आणि ज्यांचे आता ठेले चांगले चालतायत ते तिकडेच पाच दहा वीस हजार तरुण राहिले. तर हे निश्चित गोष्ट घडली. त्याच्यानंतर काही तरुण जे गेले, सगळ्या भागात जे जे गेले त्यांनी तिथे काहीतरी आपलं स्वतःचं कारण म्हणजे ते जे इथे तो काम करत होता तिथे तो एंटरप्रेनर झाला. आणि मग त्याच्याही लक्षात आलं की एक समजा पाच दहा हजार मला कमी मिळाले, इथं जो आकडा दिसतो त्याच्यापेक्षा तरी मी सर्व्हाइव्ह करू शकतो, ते पाठीमागं थांबलेत तिथे आता. पण ह्याचा अर्थ काही सगळे थांबणार वगैरे असं होणार नाही, मी त्या मताचा नाही. कारण आपल्याकडे कसं आहे भारतामध्ये, मला तीस हजार पगार मिळतो तो आकडा ऐकायला बऱ्यांना फार भारी वाटतं आपल्याकडे, पण त्याचे बत्तीस हजार खर्च होतात ते लक्षात येत नाही त्याच्या.
पण ह्या गोष्टीला थांबवता येत नाही, त्याला inspiration म्हणतात, ज्याच्या पाठीमागं तू आहेस, मी आहे आणि सगळं जग आहे. त्यामुळे बॅलन्स ऍक्ट होतोय. यस, तू म्हणती तसं बरोबर आहे. रिव्हर्स मायग्रेशन पण निश्चित होतंय, पण त्याची दोन तीन कारण, एक एंटरप्रिनर पण होत आहेत आणि एक सगळ्यात महत्वाचा आणि मला त्याचा भयंकर मोठा आनंद वाटतो तो म्हणजे पीस ऑफ माइंड साठी बरेच जण आता परत जात आहेत and I am so happy to that. But that number is very less, but it is happening. तेच आनंदाची बाब आहे.
सर, मी काही दिवसांपूर्वी मुलाखत घेतली, तिथे अ, कोल्हापूर आणि सांगलीसारख्या अ, ग्रामीण भागामध्ये इन्क्युबेशन सेंटर्स चालू केले स्टुडंटसाठी. तिकडच्या उद्योजकांनी तिकडेच बसून काम करावं त्यासाठी इन्क्युबेशन सेंटर्स अशा ग्रामीण भागामध्ये सुरुवात केली आहे. आणि तिकडचे जे अ, तरुण पिढी आहे ती तिकडेच गावामध्येच राहून आपण काहीतरी अ, उद्योग करावा, स्पेशली ॲग्रिकल्चर रिलेटेड बेस उद्योग करावा, अशासाठी ते काम करत आहेत. तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही, काय आहे, हे हा ट्रेंड अतिशय उत्कृष्ट येतोय आणि मी पहिल्यांदाच तुला सांगतो, मगाशी मी जी काही जशी आकडेवारी सांगितली आणि जसं सांगितलं की सगळ्या सेगमेंटमध्ये मार्केट शेअर उरलेलं, तसंच हेही सांगतो. आता आतापर्यंत भारतामध्ये जे सगळे काही startup चालू झाले, the success ratio of startup is in agriculture is more than any other startup. Again, it is not Pradeep Lokhande talking about it. म्हणजेच काय की तो जे तिथे करतोय ते सक्सेसफुल होतंय. पण आपण परत निगेटिव्हिटी वाले जास्त चर्चा करतो, तर त्यात पॉझिटिव्ह भरपूर येत आहेत, कारण it is comparatively cost effective. तिथे करताना सगळ्याच गोष्टीची कॉस्ट इफेक्टिव्ह असल्यामुळे होऊ शकतं आणि बँडविथ चांगलं झालेलं आहे आता. आणि बाकी जर सगळ्या गोष्टी रिक्वायर्ड छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते जर असतील तर why not there? आणि ते कंपन्यांच्या पण लक्षात आलंय आणि लोकल युथच्या पण लक्षात आलेलं आहे, तो ते निश्चित वाढत जाणार आहे. It is definitely going to grow.
एक प्रश्न असा आहे की कोणत्याही startup, एमएसएमई, कॉर्पोरेट किंवा एमएनसी कंपनीजने मार्केटिंग का करावी आणि स्पेशली ग्रामीण भागात मार्केटिंग का करावी?
नाही नाही करावी काय हे एवढं सांगण्या एवढा मोठा नाहीये, पण मी तुला सांगतो, आपल्या देशामध्ये लाईफबॉय हा एकशे दहा वर्षापासून आहे आणि लाईफबॉय गावातच जातो ना, म्हणजे एकशे दहा वर्षापूर्वी रुरल मार्केटिंग चालू झालेलं आहे. कोणी लोखंड्याने किंवा कोणी असं त्याचं श्रेय घ्यायचं वगैरे काही कारण नाहीये. म्हणजे तो जो हा होता गोरा, तो घोड्यावरती जाऊन तिथे जाऊन सांगायचा, घोड्यावरती जाऊन काय सांगायचा की आंघोळ कशी करावी, कपडे कसे द्यावेत. त्यामुळे हे तेव्हापासून चालू आहे. यस, तेव्हाही बजवर्ड होता, आताही बजवर्ड आहे, हेही खरं आहे. पण त्र्याण्णव नंतर त्याला जास्त धार आली आणि मागच्या पंधरा वर्षात त्याला तो ग्राफ एकदम वरती चाललेला आहे. परत तेच शिक्षण, कम्युनिकेशन, पैसे, कारण जसं रचनाला लॉरेल पाहिजे तसं रचनाच्या काउंटरपार्टलाही लॉरेल पाहिजे. जसं रचनाला मेकअप करायला गोष्टी पाहिजेत तसेच तिला पाहिजेत. जसं रचनाला चांगले स्लीपर्स आणि चांगले म्हणजे नाही एनिथिंग ते तिकडे पाहिजेत. त्यामुळे रुरल मार्केटिंग ह्याला शब्द देतोय आपण तो त्याला, पण तिथे त्याला गावकऱ्याला गावकरी न समजता तुम्ही जर ग्राहक समजला तर स्काय is the limit हे निश्चित आहे आणि ते ऑलमोस्ट सगळ्यांनी ओळखले.
सर, काही वर्षापूर्वी लोकल टू ग्लोबल हे वाक्य खूप प्रचलित होतं, पण आता आपण बघतोय की ग्लोबल टू लोकल अशी कुठेतरी वाटचाल सुरू आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
नाही नाही ते तेव्हाही होतं, आता आपण तो शब्द उचलून धरला. आता साधनं जास्त झाली आणि बरोबरच आहे की टाळी दोन्ही हाताने वाजती, तर ते आपल्या सर्वांच्या लक्षात आलं आणि आता ती टाळी दोन्ही हाताने वाजतीये. आणि तसंच घडलं पाहिजे की दोन्हीकडून फ्लो राहिले पाहिजेत, म्हणजे त्या दोन्ही इकॉनॉमी फ्लरिश होतील, प्रत्येकाला प्लॅटफॉर्म मिळेल. हे घडणार आहे, हे घडतंय आणि घडत जाणार आहे पुढे.
ज्ञानकी लायब्ररी चालवता, जी जगातली सगळ्यात मोठी लायब्ररी आहे, पण तुम्हाला कुठेतरी असं वाटतंय का की आता अँड्रॉइड्समुळे किंवा सोशल मीडियामुळे वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे?
नाही, ही पंचवीस हे मागच्या जेव्हापासून टेलिव्हिजन आला एटी वन पासूनच कमी व्हायला लागलेले आहे. कलर टेलिव्हिजन ज्या वेळेला आपल्या भारतामध्ये आला तेव्हापासून, आणि त्याला काही तुम्हाला थांबवता येणार नाहीये, ते ठीक आहे ना, कारण ते पण एंटरटेनमेंटचं साधन आहे. जर आणि सगळं त्याला नुसतं दोष देत बसणं हे सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला जर ते बघायचं आहे तर तुम्ही थांबवणार कसं कुणाला? त्यामुळे त्याला दोष देण्याच्या ऐवजी जर तुम्हाला वाटत असेल की बाबा वाचनामुळे मला मानसिक समाधान मिळतं, वाचनामुळे मला शांतता मिळते, वाचनामुळे माझ्या नॉलेजमध्ये भर पडती, आणि हे मी कशाला सांगायला पाहिजे, मी कोण आहे, मी एवढे एवढीसा माणूस आहे कन्वर, हे बिल गेट्सही सांगतायत, इलॉन मस्क पण सांगतोय, हे राज ठाकरे पण सांगतायत, हे शरद पवार पण सांगतायत, हे नरेंद्र मोदीजी पण सांगतायत, सगळेच सांगतायत. कुठला इंडस्ट्रियलिस्ट घ्या तोही सांगतो मी ह्या वर्षी ही पाच महत्वाची पुस्तके वाचली, ही मी बारा पुस्तके वाचली. ह्याच्यातनं आपण बोध घेतला पाहिजे. तुम्हाला मी मगाशीच कोणा आता आमच्या एका मित्रांबरोबर बसले तर बसलो होतो, त्या बोलत होते की तुम्हाला घोड्याला पाण्यापर्यंत नेता येतं, पाणी नाही ना पाजता येत. तर आमचं काम, आम्ही प्रयत्न काय करतोय की त्या अप्रोप्रिएट वयात नऊ ते तेरा ह्या वयात त्याच्या हातात पुस्तक देण्याचा प्रयत्न करतोय, आणि ते जर तो वाचायचं असेल तर वाचणार आहे, त्याच्यापुढे सगळ्या स्टोरीज आहेत, त्याला एक्सपोजर आहे, तर त्यांनी वाचावं, असा आमचा तो एक प्रामाणिक प्रयत्न आहे. याचा अर्थ मी दुसऱ्या कुठल्याही मीडियमला, दुसऱ्या कुठल्याही याला कधीच दोष दिला नाही, कधीच दोष देणार नाही.
वाढतंय का? तर हो, निश्चित वाढतंय. हे मी नाही सांगत, युरोपमध्ये पुस्तकांची विक्री मागच्या तीन वर्षामध्ये वाढली. कारण कुठल्याही गोष्टीचं ते मराठीमध्ये म्हण पण आहे, नव्या नवरीचे नऊ दिवस, <laughs> तेरड्याचा रंग तीन दिवस, असे असे काही काही जे म्हणे, तसंच ह्याचंही होतं. आता जर तुम्ही युरोपमध्ये, अमेरिकेत जर ट्रॅव्हल केलं तर तुम्हाला आपल्या भारतासारखे सारखे असे लोक दिसत नाहीत. वापरतात ते पण. तर आपल्याकडे आता थोडंसं आहे त्याचं क्रेज असो, त्याच्यातनं जर चांगल्या गोष्टी घडत असतील तर तेही पाहिजेत आणि घडतातच आहेत. त्याच्याबरोबर वाचनही जिवंत राहणार, ते कधीच मरणार नाही. आणि तुम्ही जर कुणाला वेळ मिळाला तर आमच्या वेबसाईटवरती जा. मी जगभरामध्ये वाचनाचे जे उत्कृष्ट उपक्रम राबवले जातात त्याची सर्व माहिती ठेवलेली आहे. अगदी एक आजीबाई असू द्यात का सायकलवरती पुस्तकं नेऊन गावागावात देणारा माणूस असू द्यात का जगातली फायनेस्ट लायब्ररी दुबईतली असू द्यात, सगळी माहिती तिथे. याचा अर्थ हे जर सगळं घडतंय तर कुठेतरी ते जिवंत आहे.
सर, तुम्ही खऱ्या अर्थाने अ, ग्रामीण भारत पाहिलेला आहे, कारण का सहा हजार सातशे गावांना व्हिजिट करणं आणि त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेणं अ, ही साधी गोष्ट नाहीये. मग अ, कोणत्याही नेत्या किंवा कोणत्याही इतर व्यक्तीपेक्षा तुम्ही अक्षरशः खरे ग्रामीण महाराष्ट्र किंवा ग्रामीण भारत पाहिलेला आहे. तर अ, तुम्ही ह्या पद्धतीने लोकांना काय मार्गदर्शन कराल? अ, हे शेवटचा प्रश्न आहे.
मी मार्गदर्शन नाही करणार आणि मार्गदर्शन ऍडवाइस शब्द मला अजिबात आठवत नाही, पण मी परत परत तेच सांगतो जे जे तूच मला आठवण करून दिलीस की हा आपला देश बदलतोय, तरुण पिढी अतिशय इन्स्पायर झालेली आहे आणि असं आता राहिलेलं नाहीये. कारण startup च्या मुळे, startup हा फार तरी जड शब्द आहे की कुटीर उद्योग जो आपण पूर्वी शब्द वापरत होतो तो होताच आपल्याकडे, त्याचा इम्पॉर्टन्स वाढतोय लोकांच्या. आणि कुठलीही व्यवसाय किंवा कुठलाही तुम्ही उद्योग करता तेव्हा त्याला दोन पैसे मिळत आहेत, कारण ओव्हरऑल इकॉनॉमी डेव्हलप होती आहे आणि दोन्ही हाताने टाळी वाजती. जसं तू म्हणालीस तसं अगदी बरोबर आहे की शहरातल्याला तिथे जायचे, तिथल्याला इथे यायचे, आणि त्या त्या ही जर टाळी व्यवस्थित वाजली तर त्याचा आवाज निश्चितच चांगला येणार आहे आणि ती विन विन सिच्युएशन होणार आहे की रुरल इकॉनॉमी वाढण्यासाठी. आणि रुरल इकॉनॉमी वाढली तर त्याचा इथंही इंडस्ट्रीलाच फायदा होतो आणि इंडस्ट्रीला फायदा झाला तर मग अल्टिमेटली परत तो रुरलला फायदा जातो. अशी ही विन विन सिच्युएशन आहे. ह्याच्यात दोन तीन गोष्टी आहेत. हो, पाऊस आपल्याकडे व्यवस्थित झालाच पाहिजे, कारण basically we are agrarian country. Anyway, will not discuss much about it, पण ते आवश्यक आहे. आपला सर्वात मोठा ऍडव्हान्टेज, आपल्याकडे चार ऋतू आहेत, इतका मोठा ऍडव्हान्टेज आहे. म्हणजे शेतीही चांगली होऊ शकते, आपल्याकडे पर्यटनही चांगलं होऊ शकतं, आपल्याकडे इंडस्ट्रीही चांगली होऊ शकते आणि आपण एज्युकेशन आणि ह्या बाकीच्या गोष्टीमुळे आता आपण एन्व्हायरमेंटचंही भान ठेवून ह्या सगळ्या गोष्टी करतोय. काही ठिकाणी व्हायच वाहत जातोय आपण, पण ब्रॉडली नवीन येणारी तुमच्यासारखी जी पिढी आहे ती त्याचंही भान ठेवते आहे. त्यामुळे सगळं बॅलन्स ऍक्टनी व्यवस्थित चाललेलं आहे. आणि तुझ्याच मी मला वाटतं काय पाच पन्नास आतापर्यंतच्या कार्यक्रमात बोललो असेल तेव्हा शेवटचं एक वाक्य मी नेहमी बोलतो ना की by two zero three two भारतातला प्रत्येक व्यक्ती म्हणेल की मी एका ग्रेट देशात राहतोय. सुपर पॉवर नाही हा, एका ग्रेट देशात राहतोय. ही तुमची पिढी आणि तरुण पिढी हे निश्चित घडवणार आहे. सो बी पॉझिटिव्ह. आणि बी पॉझिटिव्ह म्हणजे ते मी काय महाराजासारखं किंवा एखाद्या ह्याच्यासारखं नाही सांगत आहे. माझं असं म्हणणं आहे की तिकडे चांगलं काहीतरी करतायत, त्याला शक्य झालं तर थोडं तरी एनकरेज करा आणि एवढंच करा. जसं मी ते वाचन संस्कृती म्हणतो, वाचत संपले म्हणायच्या ऐवजी एखादा कोण जर वाचत असेल ना त्याच्याविषयी जास्त बोलूयात ना, रादर दॅन संपलं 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 संपलं. <laughs> तसं प्लीज माझी विनंती आहे परत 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 आपण फक्त हे करूयात की कमीत कमी नाहीतरी बोलूयात, मग ते नाहीतरी बोलूयात, एवढं तरी करूयात, अशी माझी सर्वांना विनंती आहे. पण हा देश अतिशय स्पीडने बदलतोय, कोणीही थांबवू शकणार नाहीये. त्यामुळे आपण सगळेजण जोमाने काम करूयात आणि एक खरोखरच ग्रेट देश आहे त्याला अजून ग्रेट देश बनवूयात. Thank you very much.
नक्कीच सर. मला असं वाटतं याच संकल्पनेतनं माझी ही तीनशे पासष्ट दिवस तीनशे पासष्ट स्टोरीज ही सिरीज चालू झालेली, कारण का अनेक चांगली लोक काम करत आहेत, त्या लोकांना तर एक व्यासपीठ मिळावं त्याच्यासाठीच ही सिरीज चालू केली. आणि तुमचं काम आता ऑलरेडी लाखो लोकांपर्यंत पोहोचतंय आणि इम्पॅक्ट करतंय, ते अजून करोडो लोकांपर्यंत पोहोचावं ही सदिच्छा. धन्यवाद sir.
All the best, take care. तुम्हाला दोघांना शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
Thank you.